AKASHWANI AKOLA केंद्र. ऐकूया मकर संक्रांतीनिमित्त समन्वित रूपक संक्रमणाचा लोकोत्सव. लेखन सीमा शेटे, ओवी गायन भक्ती बिडवई, निवेदन समीर शिरवळकर, ज्योती हातेकर, सादरकर्ते सूरज गोळे. ही आकाशवाणीच्या अकोला केंद्राची निर्मिती आहे.
पौष महिना, हलकीशी थंडी, वाहणाऱ्या वाऱ्याबरोबर उंच आकाशात हेलकावे घेणारी पतंग. छे छे, एक नव्हे तर अनेक पतंग. आकार वेगळे, रंग विविध, सोबत आसमंत दणाणून सोडणाऱ्या आरोळ्या. ए गया नि सोबत कटलेली पतंग लुटण्यासाठी मुलांची धावाधाव. काय मंडळी, वर्णन ऐकताना लक्षात आलं ना की आपण बोलतोय ते तरुणांच्या, बाळगोपाळांच्या आवडत्या अशा संक्रांत सणाबद्दल, पतंगोत्सवाबद्दल.
ढील दे ढील दे दे रे भैया,
ढील दे ढील दे दे रे भैया, उस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए.
अरे जैसे ही मस्ती में आए उस पतंग को खींच दे, ढील दे ढील दे दे रे भैया.
तेज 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 है मांझा अपना तेज है, तेज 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 है मांझा अपना तेज है.
उंगली कट सकती है बापू हो, उंगली कट सकती है बापू, तो पतंग क्या चीज है रे. ढील दे ढील दे दे रे भैया,
ढील दे ढील दे दे रे भैया, उस पतंग को ढील दे, जैसे ही मस्ती में आए, जैसे ही मस्ती में आए उस पतंग को खींच दे, ढील दे ढील दे दे रे भैया.
मंडळी, संक्रांत म्हणजे जसा पतंगांचा सुकाळ तसाच तो हळदी कुंकवाचाही काळ, अर्थात स्त्रियांचा खास सण. तिळगुळाची चव, सुगड्यांचं वाण, उखाण्यांची बहार हे संक्रांतीचे वैशिष्ट्य. महाराष्ट्राची परंपरा. जसा आसाममध्ये माघ बिहू, पंजाबमध्ये माघी अथवा लोहरी, हिमाचलमध्ये माघी संक्रांत, हरियाणात सकरत, हिमाचलमध्ये लोहडी, राजस्थानमध्ये सकरत, मध्य भारतात सुकरात, उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये घुघुटी किंवा घुघुतिया, बिहारमध्ये दहीचुरा, आंध्र तामिळनाडूत पोंगल, काश्मीरमध्ये शिशूर सेनक्राय, तशीच ओडिशा, कर्नाटक, गोवा, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांत.
नेपाळची माघे संक्रांती, थायलंडची सोंगक्रान, म्यानमारची थिंगयान, कंबोडियाची मोहन सोंगक्रान असा सर्वत्र साजरा होणारा हा उत्सव. याची नावे वेगवेगळी आहेत, पद्धती विविध आहेत, मात्र त्यांचं मूळ आहे ते सूर्याच्या उत्तरायणात. सूर्याच्या या भ्रमण अवस्थेला धनु राशीतून मकर राशीतील प्रवेशाला मकर संक्रमण असं संबोधलं गेलं आहे. त्याबद्दल वैज्ञानिक दृष्टिकोनातून आपण समजून घेऊया विज्ञान शिक्षक आणि अभ्यासक सुहास उदापूरकर यांच्याकडून.
उत्तरायण आणि दक्षिणायन हे शब्द आपण शालेय जीवनात ऐकलेले असतात. आपली पृथ्वी सूर्याभोवती ज्या प्रतलात म्हणजे सपाट पृष्ठभागामध्ये फिरते त्या प्रतलाला पृथ्वीचा अक्ष लंबरूप म्हणजे सरळ उभा नाही, तो लंबरेषेला साडेतेवीस अंशांनी झुकलेला आहे. अक्ष झुकलेला आहे म्हणूनच आपली वसुंधरा विविध ऋतूंनी नटलेली आहे. विषुववृत्तावर म्हणजे इक्वेटरवर रोज दुपारी बारा वाजता सूर्य डोक्यावर येतो असा आपला गैरसमज असतो. खरे तर वर्षातून दोनच दिवस म्हणजे एकवीस मार्च आणि तेवीस सप्टेंबर या दिवशी असे घडते. यालाच आपण संपात किंवा इक्विनॉक्स असे म्हणतो. तर कर्कवृत्तावर एकवीस जून आणि मकरवृत्तावर बावीस डिसेंबरला सूर्यकिरण लंबरूप पडतात. थोडक्यात कर्कवृत्तापासून मकरवृत्तापर्यंत वर्षभर जगाच्या कुठल्या ना कुठल्या भागात किरणे लंबरूप पडतात, त्यामुळे ऋतू बदलतात. एकवीस जून आणि बावीस डिसेंबर हे अयन दिवस आहेत. एकवीस जूनपासून दक्षिणायन आणि बावीस डिसेंबरपासून उत्तरायण सुरू होते. भारतीय सणांच्या तारखा तिथीनुसार बदलतात, परंतु संक्रांत चौदा किंवा पंधरा जानेवारीलाच कशी येते? मित्रांनो, कारण भारतीय कालगणना चंद्रभ्रमणावर आधारित आहे, तर संक्रांत सूर्यभ्रमणावर. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो त्या दिवशी संक्रांत असते. संक्रांत चौदा किंवा पंधरा जानेवारीला येते, मात्र कालांतराने ही तारीख बदलणार आहे बरं का. एकवीस बावीस डिसेंबरला साडेतेवीस अंश दक्षिण अक्षवृत्तावर सूर्यकिरणे लंबरूप पडतात. त्याच दिवशी आपल्याकडे सूर्य मकर राशीत प्रवेश करीत असे, म्हणून ते मकर वृत्त. कालगणनेच्या सुरुवातीच्या काळात मकर संक्रमण आणि उत्तरायणाची तारीख एकच होती, परंतु पृथ्वीच्या परांचन गतीमुळे आता पुन्हा प्रश्न येतो की ही परांचन गती म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, भोवरा किंवा भिंगरी फिरताना त्याचा अक्ष जमिनीला लंबरूप म्हणजे सरळ उभा राहतो, परंतु भोवऱ्याची गती कमी झाली की तो आपल्याच अक्षाभोवती डोलताना दिसतो. पृथ्वीसुद्धा स्वतःभोवती फिरताना अशीच अक्षाभोवती डोलत डोलत फिरते, त्याला परांचन गती म्हणतात. या परांचन गतीमुळे संक्रांत आणि उत्तरायण यात तफावत येत गेली. सध्या संक्रांत चौदा पंधरा जानेवारीला येत असली तरी उत्तरायण मात्र एकवीस बावीस डिसेंबरला सुरू झालेले असतं बरं का. दोन हजार नव्याण्णवपर्यंत संक्रांत अशीच चौदा किंवा पंधरा जानेवारीला येत राहील. एकवीसशे साली ती सोळा जानेवारीला असेल. सत्तर वर्षात सुमारे एक अंशाचा फरक धरल्यास बेचाळीसशे त्रेसष्ट या साली संक्रांत चौदा फेब्रुवारीला असेल. मकर संक्रांतीपासून ऋतू बदलतो, वाऱ्याची दिशा, त्याचा वेग बदलतो, दिवस मोठा होऊ लागतो. आपल्याकडे उन्हाळा तर दक्षिण गोलार्धात हिवाळा सुरू होतो.
सूर्यभ्रमणानुसार, संक्रमणानुसार साजरा होणारा हा उत्सव. अनुकूल हवामानामुळे या उत्सवाचा उत्साह द्विगुणित होत असतो. या काळात थंडी असते, त्यामुळे आहारात उष्णता निर्माण करणाऱ्या पदार्थांचा समावेश असतो. बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वाल, वांगी, गाजर, एक ना अनेक. स्नेह मैत्री वृद्धिंगत करणारा हा सण, चैतन्य गोठलेल्या पृथ्वीला नवसृजनाचं आश्वासन देणारा हा मौसम, म्हणजेच शेतकामाच्या समारोपाचा हा उत्सव. डॉक्टर एस ए डांगे यांनी संक्रांत सणातील सुगडं, तीळ, तांदूळ, हरभरा या सर्व वस्तूंना सूर्यबीजाची प्रतीकं मानली आहेत.
तर मंडळी, पारंपरिक लोककथांनुसार पृथ्वी आणि आकाश यांचा विवाह ठरला होता, पण या मिलनामुळे अवघी जीवसृष्टी चिरडून नष्ट होईल या भीतीमुळे ते लग्न रद्द करून पृथ्वी आणि सूर्याचा विवाह करण्यात आला. त्यामुळे आकाश दुःखी होऊन अश्रू ढाळू लागले. ही ती कथा आहे. मंडळी, निसर्ग चक्रावर आधारित ही लोककथा. सूर्य आणि पृथ्वीच्या मिलनातून भरपूर अन्नधान्य उत्पन्न व्हावं अशी मनोमन कामना करणारी ही कथा.
त्याचाच हा उत्सव म्हणजे मकर संक्रांत. सूर्य पृथ्वीला अन्न देणारा, रक्षण करणारा आहे या भावनेतून लोकमानस सूर्याच्या आकाराचे गोल कुंकू पूर्वी लावत असे अभ्यासक मानतात. त्याचंच प्रतिबिंब आपल्याला लोकसाहित्यातही आढळतं.
उगवले नारायण काय मागू त्याले, आऊख मागते जोडव्या कुंकवाले, आऊख मागते जोडव्या कुंकवाले. उगवले नारायण अहेवाच्या दारी, सीता मालनीना कुंकवान लाल केले, सीता मालनीना कुंकवान लाल केले.
हळदी कुंकू स्त्रियांच्या जीवाभावाचे, तसंच वाण ओटीसुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाची. डॉक्टर कल्याणी दिवेकर यांनी आपल्या एका लेखात उल्लेख केला आहे की वाण म्हणजे वायन. एखादं व्रत केल्यावर त्याच्या सांगतेसाठी भेटी दाखल देतात ते वाण. काय असतं त्यात? तर पाच सुगड्यात प्रत्येकी एक बदाम, एक खारीक, उसाचं करवं, हरभऱ्याचे घाटे, बोरं, गाजर, वाल, मटार असं सगळं त्यात भरायचं आणि घरी आलेल्या मैत्रिणीला हळदी कुंकू लावून ते द्यायचं. ही आहे प्रथा. पण आपण जर डोळसपणे याकडे बघितलं तर लक्षात येईल की गृहिणी ही घरातल्या सगळ्यांच्या आरोग्याची काळजी घेईल, पण स्वतः या पदार्थांचं सेवन करेल की नाही याची शाश्वती नसते. म्हणून परंपरेच्या या रिवाजामध्ये तिच्या पोषणासाठी आवश्यक त्या पदार्थांचा समावेश केला गेला आहे आणि मिळालेल्या ओटीवाणाचा उपयोग तिनेच करावा असा नियमही घालून दिला आहे.
झुंझुनझुन्यात बसले मेन्यात, खणचोळी अंगात, शेंदूर भांगात, जायफळ वाटीत, वेलदोडा मुठीत, सोन्याची किल्ली, चांदीचे कुलूप, हाती दिली किल्ली, उघडली खोली, खोलीत होतं हांड सात, हंड्यावर परात, परातीत भात, भातावर साखर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा चिरेबंदी वाडा, चंद्रभागेला पडला वेढा. राव तुम्ही नोकरी सोडा पण मला माहेरला धाडा.
हे स्त्रियांचे परंपरागत उखाणे. या उखाण्यांमुळे मराठी वाङ्मयात एका सुंदर ललित प्रकाराची भरच पडली आहे. याबाबत अधिक संशोधन करताना डॉक्टर कमलाबाई देशपांडे यांना उखाणे प्रथेचा उगम हा आदिवासींच्या लयममध्ये सापडला आहे. लयम म्हणजे वधूवरांनी नाव न घेण्याचा निर्बंध. आपण स्वतः निवडलेल्या सहचराची ओळख समाजाला करून देताना ही आडवाटेने नाव घेण्याची प्रथा निर्माण झाली असावी, असा निष्कर्ष त्यांनी मांडला आहे. हेमचंद्राच्या देशीनाम मालेत, ज्ञानेश्वरांच्या ज्ञानेश्वरीत, एकनाथांच्या रुक्मिणी स्वयंवरात हे उखाण्याचे संदर्भ सापडतात. आणि म्हणूनच महाराष्ट्राच्या आदिवासी, द्राविड तसंच आर्य अशा त्रिवेणी संस्कृतीचा संस्कार म्हणजे उखाणे प्रथा आहे असं मानलं जातं. हा संस्कार आजही संक्रांत या सणात आवर्जून पाळला जातो. यातून स्त्रियांची रसिकता झळकत असते.
आली संक्रांत इश्काच्या घोड्यावरन,
इश्काच्या घोड्यावरनं
जाई मिरवत सूर्याच्या वाड्यावरन.
सूर्याच्या वाड्यावरनं,
अहो नाडीन सांगते गोडीन सांगते, मनात भाव है भोळा.
माझ्या मनात भाव है भोळा. हे रजे अहो तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला, तिळगुळ घ्या हो गोड गोड बोला, तिळगुळ घ्या गोड बोला ना.
शेती मातीशी निगडीत असा हा लोकोत्सव. तो केवळ स्त्रियांचाच नव्हे तर पुरुषांच्याही आरोग्याचा विचार करणारा उत्सव आहे. म्हणून तर हिवाळ्याच्या या काळामध्ये शरीराला सूर्यकिरणांद्वारे व्हिटॅमिन डी मिळण्याची संधी पतंगबाजीतून मिळते. सोबतच ढील, मांजा यांच्या हाताळणीतून व्यायामही मिळतो. हाच या मागचा मूळ उद्देशही आहे.
पण मंडळी, अलीकडे त्याचं स्वरूप बदलतंय. नॉयलांचा मांजा अनेकांसाठी जीवघेणा ठरतो आहे. याचं भान सगळ्यांनी बाळगणं गरजेचं आहे. संतुलनाचा पाठ देणारा हा पतंग उत्सव तो त्याच निखळ आनंदात साजरा व्हावा. कोणताही सण हा आनंद वृद्धिंगत करणारा असावा, कुणालाही दुखावणारा नसावा. मग काय, यंदाही तिळगुळ, बोर, उसाचा रानमेवा सेवन करत आणि पतंग उडवण्याची रंगत अनुभवत पक्षी तसंच मानवांना इजा न होऊ देण्याची सावधगिरी आपण बाळगणार न? आणि हो, डीजेचा दणदणाट न करता जोरात आरोळी ठोकत आपण म्हणूया,
ए गया.
उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए। उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
कहने को तो खेल है ये तेरा मेरा साझा, पर मेरा दिल है पतंग और तेरी नजर मांझा. मांझे से लिपटी ये पतंग जुड़ी जुड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, उड़ी उड़ी जाए, दिल की पतंग देखो उड़ी उड़ी जाए.
आताच आपण मकर संक्रांतीनिमित्त संक्रमणाचा लोकोत्सव हे समन्वित रूपक ऐकलत. लेखन सीमा शेटे, ओवी गायन भक्ती बिडवई, निवेदन समीर शिरवळकर, ज्योती हातेकर, सादर करते सूरज गोळे. ही AKASHWANI AKOLA केंद्राची निर्मिती होती.